Thalposh करून दाखवणार आहे. त्यासाठी मी हा क्रीम कलर यूज करत आहे, हा ग्रीन कलर आणि पिंक कलर. पिंक कलरनी मी फक्त हे फ्लॉवर गुलाबाचं फूल तयार करून घेतलं आहे. मी माझ्या चॅनलवरती याचा स्पेशल व्हिडिओ अपलोड केला आहे, तो जाऊन नक्की पहा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ह्या व्हिडिओचा गुलाबाचा फूल कसं विणायचं हा व्हिडिओचा व्हिडिओ लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करते. आपण आता थालपोश तयार करण्यासाठी सुरुवात करूया. आता हे फ्लॉवर आहे, त्याच्या साईडने आपल्याला आता खालती बेस तयार करून घ्यायचा आहे. इथे आपण आता हिरवा कलर जॉईन करून घेणार आहोत. हा जॉईन केला. आता आपण इथे पहिल्या सुरू तीन चेन घेणार आहोत, एक दोन तीन. आणि आता इथे खालती जे आपले हे खांब आहेत तिथे जॉईन करून घेणार आहोत. परत एक दोन तीन, तीन चेन घेतला. परत इथे एक पाकळीच्या नंतर जॉईन करून घेणार आहोत आपण. परत एक दोन तीन, परत एक पाकळीच्या नंतर जॉईन करणार आहोत. परत एक दोन तीन, आता हे लास्टच्या मध्ये जॉईन करून घेतलं. हे पहा, आता आपण यामध्ये चार खांब घेणार आहोत. पहिल्या सुरू तीन चेन, तीन चेन नंतर परत आता चार खांब तयार करायचे आहेत आपल्याला. हे पहा असं. परत नेक्स्ट साखळीमध्ये पण आपल्याला चार खांब तयार करायचे. एक दोन तीन आणि एक चार. असंच आपल्याला प्रत्येक राऊंडमध्ये चार चार खांब तयार करून घ्यायचे आहेत. हे पहा, आता हा आपली एक राऊंड तयार करून झाला आहे. आता सेकंड राऊंड पण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. इथे तीन चेन घेतला, परत आता प्रत्येक खांबावरती आपल्याला दोन दोन खांब तयार करायचे आहेत. हा पहिल्या खांबावरती दोन झाले, त्याच्या नेक्स्ट खांबावरती हा एक आणि परत एक, असे दोन झाले. परत नेक्स्ट खांबावरती पण एक, दोन, असंच ही लाईन पण आपल्याला कंप्लीट करून घ्यायची आहे. प्रत्येक खांबावरती दोन दोन खांब तयार करून. हे पहा, आता ही आपली सेकंड राऊंड तयार करून झाली आहे. आता आपण काय करणार आहोत, इथे आता पंधरा चेन घेणार आहोत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. पंधरा चेन घेतला. आता काय करायचं, तीन चेन तीन खांब सोडून देऊन चौथ्या खांबावरती आपल्याला जॉईन करून घ्यायचं. हे पहा असं. परत सेम एक, दोन, तीन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. पंधरा चेन घेतला. आता परत एक, एक, दोन, तीन, तीन खांब सोडून द्यायचे, चौथ्या खांबावरती जॉईन करायचं. परत सेम एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा आणि एक पंधरा. पंधरा चेन घेतल्या, तीन खांब सोडून द्यायचे, एक, दोन, तीन, चौथ्या खांबावरती जॉईन करायचं. सेम असंच हे पूर्ण राऊंड तयार करून घ्यायचं आपल्याला. हे पहा, आपल्या ह्या साखळ्या तयार करून झाल्या आहेत. आता काय करायचं आपल्याला, यामध्ये चौदा खांब तयार करायचे आहेत. इथे काय करायचं, पहिल्या सुरू तीन चेन घ्यायच्या, तीन चेन घेतल्या. आता काय करायचं, सात खांब तयार करायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. हे सात खांब झाले. आता काय करायचं, दोन चेन घ्यायच्या, दोन चेन घेतल्या, परत सेम सात खांब तयार करायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, सात आपल्याला हे तयार करून घ्यायचे. इथे आपण आता जॉईन करून घेऊया. हे पहा असं. आता परत नेक्स्ट ह्याच्यामध्ये पण सात खांब, पहिल्या सुरू सात आणि सात चौदा तयार करायचे आहेत आपल्याला. पहिल्या स्टार्टिंग तीन चेन, परत सात खांब, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि एक सात. हे पहा, परत दोन चेन, परत सात खांब, एक, दोन, तीन, चार, पाच, आता इथे जॉईन करून घ्यायचं. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला ह्या पाकळ्या तयार करायच्या आहेत. प्रत्येक साखळीमध्ये आपल्याला पंधरा पंधरा चेन घेत हे आपल्याला पूर्ण पाकळ्या तयार करत इथेपर्यंत यायचं आहे. हे पहा, हे सगळ्या पाकळ्या आपल्या तयार करून झाल्या आहेत. आता आपण इथे उलन कट करणार आहोत. हे पहा, इथे उलन आपण कट करून घेऊया. कट केलं. आता काय करायचं, मागच्या साईडने आपल्याला त्याला सिक्युअर करून घ्यायचं आहे.
हे पहा, हे सुंदर असं आपल्या पाकळ्या तयार करून झाल्या आहेत. आता आपण काय करणार आहोत, यामध्ये क्रीम कलर आता जॉईन करून घेणार आहोत. हे पहा, इथे आपण ज्या दोन चेन घेतल्या होत्या त्यामध्ये आपल्याला आता इथे क्रीम कलर जॉईन करून घ्यायचा आहे आणि आता यामध्ये आपल्याला चेन घ्यायचे आहेत. आपण इथे आता सात चेन घेणार आहोत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. सात चेन घेतल्या. इथे आपण आता जॉईन करून घेणार आहोत. नेक्स्ट पाकळीच्या दोन चेन घेतल्या होत्या त्यामध्ये परत सेम एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि एक सात. परत नेक्स्ट पाकळीच्या मध्यभागी जॉईन करून घेणार आहे. हे पहा असं. आता आपण हे पूर्ण राऊंड तयार करणार आहोत तसंच. हे पहा, आता आपल्या इथे साखळ्या तयार करून झाल्या आहेत. आता काय करायचं आपल्याला इथे हे लास्टच्या ज्या आपण लास्टच्या ज्या चेनवरती जॉईन केला आहे तिथे आपल्याला आधी तीन तीन चेन घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, तीन चेन घेतल्या. परत त्याच ठिकाणी आपल्याला एक खांब तयार करायचा, इथे दोन खांब तयार करायचे. आता काय करायचं, या चेनवरती आपल्याला आता बारा खांब तयार करायचे. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि एक बारा. परत नेक्स्ट पाकळीच्या मध्यभागी आपल्याला दोन खांब तयार करायचे आहेत. परत आपण या नेक्स्ट ज्या साखळ्या घेतल्या आहेत त्यामध्ये आपल्याला बारा खांब तयार करायचे आहेत. असंच आपल्याला ही लाईन पूर्ण तयार करत इथेपर्यंत यायचं आहे. हे पहा, हे पूर्ण राऊंड आपलं तयार करून झालंय. आता आपण काय करणार आहोत, या लाईनला आता एक तीन चेन घेतल्या, अजून एक चेन घ्यायची, चौथी, एक खांब सोडायचा, त्याच्या नेक्स्ट खांबावरती खांब तयार करायचं.
परत एक चेन घ्यायची, एक खांब सोडून द्यायचा, त्याच्या नेक्स्ट खांबावरती खांब तयार करायचा. परत एक चेन घ्यायची, एक खांब सोडायचा, त्याच्या नेक्स्ट खांबावरती खांब तयार करायचा. एक चेन घ्यायची, एक खांब सोडून द्यायचा, त्याच्या नेक्स्ट खांबावरती खांब तयार करायचा. सेम असंच हे पण राऊंड आपली पूर्ण तयार करून घ्यायची आपल्याला. हे पास हे पहा, ही आपली ही लाईन पूर्ण तयार करून झाली आहे. आता काय करायचं आपल्याला, परत एक इथे तीन चेन घ्यायच्या, तीन चेन घेतल्या. आता ह्या दोन चेन घेतल्या, एक चेन घेतली आपण, त्यामध्ये आपल्याला दोन खांब तयार करायचेत. एक दोन, दोन खांब तयार झाले. आता काय करायचं, परत या एक खांब आहे त्यावरती एक खांब तयार करायचं. परत हे दोन, एक चेन आहे त्यामध्ये दोन खांब तयार करायचे. परत इथे एक खांब तयार करायचा. परत एक चेन आहे तिथे दोन खांब तयार करायचे. परत इथे एक खांब तयार करायचं. एक चेन आहे तिथे दोन खांब तयार करायचे. असंच ही पूर्ण लाईन कंप्लीट करायची आपल्याला. हे पहा, आपली ही पण लाईन कंप्लीट करून झाली आहे. इथे आपण आता हा कलर कट करणार आहोत. आपण आता साईडनी बॉर्डर तयार करणार आहोत. आता लास्टची लाईन आपण बॉर्डर कशी करायची ते पाहणार आहोत. हे सुंदर असं तो थालपोश तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता आपण पिंक कलरनी बॉर्डर तयार करून घेणार आहोत. माझ्या चॅनलवरती मी नवनवीन तोरणचे व्हिडिओ अपलोड केले आहेत, ते जाऊन तुम्ही नक्की एकदा माझ्या चॅनलला व्हिजिट करा आणि ते पण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, तुम्हाला नक्की तेही व्हिडिओ आवडतील. हे पहा, आता इथे आपण पिंक कलर जॉईन केलाय. तीन चेन घ्यायच्या, एक दोन तीन चार आणि पाच, पाच चेन घेतल्या. परत आता या ठिकाणी हे जॉईन करायचं. परत एक दोन तीन, तीन चेन घ्यायच्या, परत त्याच ठिकाणी जॉईन करायचं. परत एक दोन तीन, तीन चेन घ्यायच्या, परत तिथेच जॉईन करायचं. परत एक दोन तीन चार, चार चेन घ्यायच्या, दोन लाईन सोडून द्यायच्या.
तिसऱ्या ह्याच्यावरती जॉईन करायचं. हे सुंदर असं बॉर्डर तयार करायचं आपण. परत एक दोन तीन चार पाच, परत सहा, तिसऱ्या ह्याच्यावरती जॉईन करायचं. परत एक दोन तीन, परत इथे जॉईन करायचं. परत एक दोन तीन, परत त्याच ठिकाणी जॉईन करायचं. परत आता एक दोन तीन चार, चार घ्यायचे. खालच्या आता आपण इथे तीन खांब सोडलेत, इथे पण एक दोन तीन, तीन खांब सोडून द्यायचे. चौथ्या खांबावरती जॉईन करायचं. हे पहा, असं सुंदर वाटते अशी बॉर्डर. तुम्ही नक्की अशी बॉर्डर तयार करा. असंच आपल्याला आता हे पूर्ण बॉर्डर तयार करत इथेपर्यंत यायचं आहे.